आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
पाहुयात एक धक्कादायक घटना.
jath तालुक्यातील वायफळ येथून 8 मार्च रोजी 2.5 वर्षाचा मुलगा शिवराज दिगंबर यादव तसेच वज्रवाड येथील जिल्हा परिषद शाळेत चौथीच्या वर्गात शिकत असलेल्या अक्षरा सिद्धय्या मठपती या 9 वर्षीय मुलीचे शाळा सुटल्यानंतर घरी जात असताना अचानक बेपत्ता झाले होते. मागील 2 दिवसात दोन लहान मुले एका पाठोपाठ अचानक बेपत्ता झाल्याने तालुक्यात खळबळ उडाली होती. तर या प्रकरणी jath पोलीस ठाण्यात अपहरण केल्याप्रकरणी अज्ञातांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान अपहरण झालेल्या अक्षरा मठपती या चिमुरडीचा शनिवारी सायंकाळच्या सुमारास तिच्या वज्रवाड गावात असणाऱ्या एका विहिरीत मृतदेह आढळून आला. संशयास्पद अवस्थेत हा मृतदेह सापडला असून मृत्यूचे कारण समजू शकले नाही. तर आज रविवारी सकाळी बेपत्ता झालेल्या 2.5 वर्षीय शिवराज यादवचाही मृतदेह आढळून आला. वायफळ येथील गावातील विहिरीत शिवराजचा मृतदेह सापडला आहे. तर शिवराजच्याही मृत्यूचे कारण अस्पष्ट असून पोलिसांनी दोन्ही मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात पाठवले आहेत. तर बेपत्ता आणि त्यानंतर सापडलेले या दोन्ही मुलांच्या संशयास्पदरित्या मृत्यूच्या घटनेमुळे पोलीस यंत्रणाही चक्रावून गेली आहे. या प्रकरणी jath पोलीस अधिक तपास करीत आहेत. तर या घटनेमुळे jath तालुक्यात खळबळ उडाली आहे.
12च्या पूर्वी दिगंबर यादवांचा मुलगा हरवल्याचं कळलं. त्याच्यानंतर शोधाशोध सुरू झाल्यानंतर तो आज तारीख 10 वाजे म्हणजे सकाळी 7 वाजेपर्यंत 6 वाजेपर्यंत तो मिळून आला नव्हता. परंतु त्यांच्याच घरच्या विहिरीमध्ये तो सकाळी पाण्यामध्ये तरंगत असलेला देह दिसून आला.
कोण बघितलं ते?
तो त्याचे आजोबा म्हणजे आईचे वडील, त्यांनी मोटर चालू करण्यासाठी त्या विहिरीवर आले असता त्यांना तो मृतदेह दिसून आला. त्यानंतर त्याचे आजोबा शिवाजी यादव यांनी पोलीस स्टेशनला खबर दिली.
पोलीस.
येऊन त्या जागेचा विहिरीचा पंचनामा आणि तो मृतदेह बाहेर काढून पोस्टमार्टमसाठी jath या ठिकाणी पाठवले.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.